गुळातील गोडवा ओठावर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर पडू द्या. या संक्रांतीला तिळगुळ खाताना आमची आठवण राहू द्या. दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा, जीवन असावे तिळगुळासारखे. आपणास व आपल्या गोड परिवारास मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
Download ShareChat.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल ब्लॉगमध्ये. सर्वात पहिले सर्व नमो नमो आदेश अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कामावरून आलो, फ्रेश बीच झालो, त्याच्या पाया बिया पडलो, तुम्ही पण पडून घ्या, पप्पांच्या पण. तर म्हटलं आज आहे मकर संक्रांती, तर माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मस्त आहे की सर्वांनी लाडू लाडू वगैरे खा, तिळगुळ खा आणि गोड गोड बोल. तर म्हटलं चला.
तिळगुळचे लाडू खा मला.
हां. बोल.
तिळाचे लाडू खा.
अच्छा, तिळाचे लाडू खा, म्हणजे तेच लाडूच, म्हणजे त्यांना कळलं असेल. खा सर्वांनी मस्त आता आणि बनवा पण. तर चला आता घेतो नाश्ता करायला. तर नाश्ता तुम्हाला तर माहिती आहे, आपली इकडे चहा आहे, काळी चहा. आणि नाश्ता काय आहे, कसली भाजी ही? काय का?
त्याच्या भाजी गेले.
हां.
त्याच्या भोगीचीच भाजी अजून बनवायचं आहे ना दुपार.
हां, भोगीची भाजी आहे. इकडे ते पाव आहेत. म्हटलं चला.
चपाती भाकरी आहे.
इकडे भाकरी पण आहे, बघू शकता. तर म्हटलं चला आता आम्ही घेतो नाश्ता करून, तुम्ही पण नाश्ता करा. सध्यापुरते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, ब्लॉगमध्ये बघू शकता झाले मस्त फुलं बिलं लावून दाखवतो तुम्हाला. बघा, सर्व देवांना फुलं बिलं लावून झालेली आहेत. म्हटलं चला. आणि खूप छानशी अशी छोटीशी पतंग पण आणली आम्ही, बघू शकता. पतंग आणि मांजा आहे की नाही मस्त. म्हटलं चला झालं आता. आता अजून एक आहे, ती मंदिरात ठेवायची आहे. हे बघा इथे आहे, आता ती पण दाखवतो तुम्हाला. तर चला सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, बघू शकता झाली पूर्ण पूजा, दाखवतो तुम्हाला. फुलं बिलं लावून झालेत सर्व. हे बघा, पूर्ण फुलं बिलं लावून झालेत. छानशी अशी फुलं बिलं लावून झाले, पूजा झाली पूर्ण.
इथं पण लावले बाप्पांच्या फोटोला, खाली नंदीला पण लावले, बघू शकता. मस्त झाले असे फुलं बिलं लावून. आणि मेन म्हणजे छोटीशी पतंग आणले बघा देवाला ठेवायला, पतंग आणि मांजा बघा आहे ना सुंदर. म्हटलं चला सर्व झालं, त्यासाठीच ब्लॉग दाखवला. तर चला आता सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू. आणि हो, माझ्या सर्व देवी देवतांना बरं, चला दाखवून झालं. आपल्या सर्व देवी देवतांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व राहिलेल्या सर्व देवी देवतांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला भेटू आपण थोड्या सध्यापुरते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये, बघू शकता मम्मी काय करते, बघूया आपण. चला दाखवतो तुम्हाला मम्मीचं काय चालू आहे. तर चला
मला आता करायचं आहे मसाले भात. वाटाणे बघायचं सगळं टाकून, वाटाणा, टमाटा, गाजर आणि वांगी, कोथिंबीर चिरलेली.
हो. अच्छा, हां,
हे टमाटर आहे, हे लसूण आहे, कांदा, कढीपत्ता आणि एवढे मसाले आहेत हा का.
बरं, बरोबर.
हे बघा, हे मॅगी मसाला आहे, परत हा गरम मसाला, हा गरम मसाला आहे, हे लाल तिखट आहे आणि हाटी मसाला आहे आणि हा धने पावडर आणि पनीरचा मसाला आहे आणि पावभाजीचा मसाला आणि हा लसूण मसाला, लसूण कांदा लसूण बोलतात ना तो.
ओके, बघितलात किती मसाले आहेत.
हां, तुम्हाला असं वाटत असेल. आता बघा मी
सॉरी,
जिरं टाकलं, राई टाकली, जिरं टाकलं, आता टाकते लसूण. मसाला भात करायचा आहे मला, तर कांदा टाकते.
पुलाव भात.
हां, त्याच्यामध्ये मी आता फ्लावर आणि बटाटा टाकत नाही, पोरं खात नाही ना म्हणून. तुम्ही टाकू शकता, असं काय नाही,
हा ना, ज्याला लागेल तो तसं टाकू शकतो.
खाऊ शकता. हां,
तर आपल्या घरात कसं,
आता मी कुकरला लावणार आहे, पण ह्याच्यात करून घेते मी.
<coughs> सॉरी, आपल्या घरात कसं आपण खात नाही म्हणून नाही खात.
हा, मग थोडं झालं ना, त्यात टमाटर टाकते बघा.
हम्म.
टमाटर
हम्म.
थोडं टमाटर तेलात ते करून घेते. तुला ते झालं पाहिजे. हे सगळे मसाले मी काढून घेतले, टाकले.
हम्म.
थोडं हे झालं.
बरोबर.
दिसते ना कांदा लाल झालेला बघा.
एक मिनिट. हो, थोडा थोडा दिसतो, अजून झाला नाही, म्हणजे थोडा झालाय.
हा, हो, अजून होऊ द्या जरासं ना.
हम्म.
तुम्ही पण करू शकता मस्तपैकी.
हम्म.
मी तर नेहमीच करते, तर काय हरकत नाही.
बरोबर.
तो मसाले लक्ष देत नाही ना, म्हणून मी सगळे काढून घेतले.
हम्म.
झालं ना?
हम्म. आता मसाले टाकते का त्यात?
आता हे मसाले सगळे टाक तेलात. हं? आता थोडी भाजी टाकणार.
हम्म.
तर भाज्या करपेल ना मसाले.
बरोबर.
जेवढी कढईत भाजी आहे ना तेवढं तांदूळ टाकणार आणि तेवढंच पाणी टाकणार.
हम्म. बरोबर.
आता हे नेहमीच करते म्हणून मला लक्षात येत नाही.
खोकला येतो याच्याने.
असं नाही काय होतं.
नाही सांगतोय.
ठीक आहे.
हम्म.
हम्म. झालं.
तर चला सध्या पुरते कंटिन्यू राहा.
भात केला.
मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, दाखवतो तुम्हाला मम्मीने आपला पुलाव भात बनवलाय बघा. हा बघा, किती सुंदर असा पुलाव भात बनवलाय मम्मीने.
मग अशी नाही काय हल्ला पाहिजे.
मस्त आहे बघा. मला पण दिला आहे आणि लोणचं पण आहे. हे बघा, बघ दिसतंय.
हा.
म्हटलं चला मी आणि मम्मी आहे, देवांश तर बाहेर पतंग उडवतोय. तर चला आम्ही घेतो जेवायला आणि त्याचं झालंय.
खाऊन गेले
आला आला, एक मिनिट थांबा. त्याचं कसं आहे, इडली विडली खाऊन झालंय, खातच असतो, पोट भरलंय त्याचं पण. आता आलाय तो बघा, पतंग उडवणारा माणूस पतंग उडवून आला. कडी लाव, कडी लाव. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
आता बघा आहे का
मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, बघू शकता मम्मी आता तीळ भाजते, लाडू बनवायचे आहेत ना बघा. अजून काय टाकणार आहे त्याच्यात?
ठीक आहे, शेंगदाणे.
हे बघा इकडे शेंगदाणे आहेत, आता हे टाकणार आहे त्याच्यात. तीळ भाजणं चालू आहे.
तेवढे शेंगदाणे तेवढे नाही गेले.
हम्म.
तेवढंच घ्यायचं असतं का असं मोजमाप असं आहे?
नाही, आपल्यावर आहे ते. पण जाऊ दे जरा, अजून जास्त झाले तर काय टेन्शन.
हो, ते तर आहे.
त्या टाकल्यावर समजतंय का?
जेवढे शेंगदाणे जास्त असेल तेवढे भारी लागतं.
जास्त आहे ना, नाही टाकायचे.
हम्म?
जास्त टाकत नाही तेवढं काय.
पण म्हणजे छान वाटतं, जेवढे शेंगदाणे चांगले असतील ना तेवढं असं छान वाटतं बघायला, खायला पण.
नाही, अर्धा किलो असेल ना.
हा काय गुळ आहे? चिक्कीचा गुळ आहे ना?
हा.
चिक्कीचा गुळ आहे हा.
आवाज येतोय ना तडतड?
हम्म.
घासायला टाकले. करपल नको ना.
हम्म. आता काय करणार?
ते गुळ नंतर अजून कापायचे जरा. हे थोडंसं गार होईल ना तोपर्यंत पोळं करता येईल.
हम्म.
ते शेंगदाणे भाजून घेते. हे तू सोलशील ना?
हो, राहू दे.
भरपूर होतील हे.
शेंगदाणे जेवढं असतं तेवढं चांगलं लागतं का?
ते काय मी जेवढे लागेल तेवढे मी टाकत जाईल.
हम्म.
भाजून ठेवलं तर काय होते?
म्हणजे कसं मग तेवढं चांगलं वाटतं ना.
जास्त होईल.
देवांश, ब्लॉग चालू आहे, आवाज कमी कर.
तेच दिसतं ना फक्त.
हम्म.
डाळी पण टाकायच्या पहिले लोक, पण ते कसं उपासाला खातात ना, त्यामुळे डाळ टाकल्याने खाता येत नाही.
हम्म.
आपण कुठे उपास वगैरे करतो जास्त करून.
ते तर आहेच.
झाले उपास. याला चिरायला लागेल, चिरायला लागेल तो नंतर करते.
आता काय करते?
पण शेंगदाणे भाज.
थांबू का तो पण?
हा चालेल.
चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. परत आलो ब्लॉगमध्ये, बघू शकता शेंगदाणे भाजलेत मम्मीने. हे बघा. दिसत आहेत, बघू शकता.
त्याला सोलायला लागेल ना.
भाजलेत बघा शेंगदाणे.
ते बाहेर येतं जरा थंड करायला कोण करते.
तर चला कंटिन्यू राहा. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, बघू शकता मम्मी गूळ बारीक करते. हे बघा, चिक्कीचा गूळ येतो. आता आपल्याला याच्यासाठी पाहिजे लाडूसाठी. आणि मी शेंगदाणे सोलायला सांगितलेत मम्मीने मला, शेंगदाणे सोलतोय. बघू शकता, दिसतंय की नाही ते मला माहीत नाही, पण बघा.
म्हणलं चला घेतो शेंगदाणे वगैरे सोलून. मम्मी पण करते चिक्कीचं गुळ बारीक. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, बघू शकता झालं आहे. मम्मीने आता गुळ ते केला, भाजायला ठेवला ना?
विरघळायला.
हां, विरघळायला, तेच भाजायला विरघळायला काय बोलतात.
हम्म, हम्म. बरोबर.
बघा, पाक बनवते का गुळाचा?
हा, बरोबर बोलला.
ते आठवलं मला आता, गुळाचा पाक बनवते ती. ते बघा, आधीमध्ये थोडे असे फोड फोड आहेत, पूर्ण होईल ते आता पाक. ते आता काय करणार ते?
हे टाकायचे ते.
कशात?
याच्यात टाकायचे.
शेंगदाणे.
हा.
पाकामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. हे बघा, इकडे शेंगदाणे सोलले मी, ते पण तुम्हाला दाखवतो किती भारी सोललेत बघा. आले तेवढे सोलले. आता चालू आहे मम्मीचं. आणि नंतर त्याचं हे करायचं ना?
लाडू नंतर बनवायचे. एवढे टाकू का नको ना?
अर्धे टाक, अर्धे टाक, भरपूर होतील.
है ना?
तर एवढे टाकून फायदा नाही. दोन तीन मी खाल्ले बाबा, खातोय मी.
मोजून घेतलं नाही
तो कसला आवाज येतोय? खातोय मी दोन तीन घेऊन.
मला बघते आले असे पाणी घेतात नाही.
बा चालू राहू दे ना.
हो. विरघळल्यासारखं वाटतंय. विरघळल्यासारखं वाटतंय.
काय चेक करते का?
हा, हे बघ, झालं ना पाक.
झालंय ना मग, ठीक आहे ना.
हे काय बघ, लागलं ना हाताला.
आता शेंगदाणे टाकतायत.
जास्त हे पण नको ना.
शेंगदाणे थोडे टाकायला लागतील ना?
कशात?
शेंगदाणे कधी टाकायचे?
पाक चांगला झाला ना.
बघा, मी परत घेतोय. जर बोलाल कसला आवाज येतोय.
जाऊ. काय?
जे आहे ते खरं. खायला घेतलं थोडं. काय काय टाकलं?
शेंगदाणे आणि ते शेंगदाणे हे टाकलं, तीळ.
तीळ.
लागले पाहिजे ना याला तीळ.
बघा.
खाली येते.
मग खाली घेतो म्हणजे दिसेल आपल्याला पण.
अजून पण राहतील ना, नको का?
होईल आता बरोबर.
गोळा लागले पाहिजे ना. त्याला टाकून देते.
2-3 तर ठेव. भारी लागलेत.
म्हणजे
मस्त दिसतं याच्यात, मस्त.
काय बोलला?
शेंगदाणे छान दिसत याच्यात.
आहे ना. काय काय ते खापा करते त्याच्या, मी अख्खे टाकले, राहू दे.
आता लाडू बनवायला होईल बरोबर.
हा ना, तिखट आहे ना. आता जरा ठेवते अशी. पाक जास्त केला ना मग ते कडक होतात, म्हणून जास्त पाक नाही करत.
थांबू का? चला कंटिन्यू राहा. कुठलं घेऊ धरून काय होते आता तूच. लय गरम आहे रे बाबा.
राहू दे मग मी करते.
नाही राहू दे, चल करणार आहे मी. दरवर्षी तर करतो, आता नाही करणार होईल का? बघा लाडू करतोय.
वरतीवर असं आहे का?
हं?
अरे बसले ते खाली.
कुठून काढलं होतं का तू? असं गरम लागतंय हाताला. तूच काढून दे. गरम आहे, हात लावू नको, कढई गरम.
हा हा, हे बघा.
मम्मी तूच काढून दे, बरोबर काढून देतेस.
आई शपथ.
ये ह्याच्यातून काढून दे.
नाही नाही गरम लागतंय, तूच दे हातात.
मग गार होऊन देऊ का जरा?
हं?
होऊ दे गार.
होईल ना, पंखा चालू आहे ना.
हां.
छोटे मोठे होत आहेत पण होत आहेत, जसे होत आहेत तसे होत आहेत. गरम आहे ना? याला सांगू का पंखा फास्ट कर.
एक काम कर. हां कर कर.
देवांश पंखा फास्ट कर जाऊन.
अरे करपट होते.
हं?
गोल बघितलं आधी.
नाही होतील.
गोल नाही होत.
हात भाजते थांब.
थांब जरा, होते ना ते.
हा हे बघ, हे होत आहे. सुकेल तेव्हा होईल मला वाटतं.
बघा इकडं,
हां.
बघा इकडं.
काय? नमस्ते.
<laughs> नमस्ते.
सुकल्यावर होतंय मम्मी, हे बघ.
आहे ना,
हा आधी ओल्ला आहे ना तो होतंय.
ते जरा होत नाही.
ते काय तूप आहे ते.
आईस्क्रीम, रवा आहे रवा.
हा, खा मग.
शिरा शिरा.
मग खा खा. हा खा खा. हा हा.
काय पण करतो. होत आहे का गार झाला? गरम होत आहे का अजून? लगेच गार होत नाही.
कपडे
हातातच येत नाही माझ्या, मीच काढून दे. बघा लाडू बनवतोय पण काय सीन झालंय ते एवढं गरम आहे, मी हात टाकतोय त्या हाताने काढायला तर येतच नाही हातात. तीच करून देते, काढून देते. बनवायचं काम करतोय पण ते कसं गरम आहे ना पाक आहे बघा, हातातच येत नाहीये माझ्या.
थांबा, येईल आता, होईल आता थोडं थोडं
तर पंखा केलाय तसा पाच देवांची, पण ते काय हे गरम आहे ना म्हणून लगेच काय येत नाही हातात. चिकटतंय पूर्ण हाताला, बघू शकता हे बघा, हे बघा समोरच किती हे झालंय.
ये, ये.
मध्येच असं होतंय की लाडू छोटे होत आहेत मोठे होत आहेत,
चालतील.
पोटातच जायचे, त्याचा काही प्रश्न नाही. छोटे काय मोठे काय पोटात जायचे, पण नंतर नंतर गार होतंय म्हणून काय वाटत नाहीये.
हे कुठे ठेव, एवढं काय डेकोरेशन नाही करायचे आपल्याला.
हा आता गार झालं का काय वाटत नाही. आधी कसं गरम लागतं ते, तेच तर सांगतोय मी.
घे.
तर हातावर ठेवलंय बघा, गरम लागतंय अजून पण. आता जेवढे चालू आहेत.
मला वाटतं अजून गरम करायला पाहिजे होतं, शिजवायला पाहिजे होतं अजून.
नाही होईल ना,
नाही झाले रे.
जाऊ दे आता, काय गोल आणि काय जसे होतील तसे नंतर परत आपण असे ओळ सुकले का असे ओळ परत आहे बघ, सुकल्यावर होत आहे ते बघ.
ते नाही तर गरम काय वळवते.
गरम आहे ना म्हणून ते काय होतंय हे होऊन जात. मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये, झाले लाडू बनवून. देवांशला काय बोलून नाही ब्लॉग काढायला, मीच दाखवतोय म्हणून तुम्हाला त्याला दाखवतो. झाले संपले पण, बघू शकता.
थांब जरा, थांब.
तर मम्मी जरा वळते, थोडा चप्पट झाला होता. भारी वाटतायत ना बघा लाडू. काय झालं, ठेव ना. बस बघा काय करते, परत काढते, ठेव ना जरा. बघा एक नंबर वाटतायत ना लाडू, हे बघ बघ दिसतायत.
दिसतंय का? हां,
तर चला आता भेटू आपण थोड्या वेळाने, सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा मित्रांनो आम्ही काय बोलवतो याला, मीच विसरलो, पुऱ्या बनवतोय.
पुऱ्या बनवतोय.
आणि देवांश लाईट चालू कर ना, अंधार येतो, आपली लाईट एक तर कमी आहे. बघा बघू शकता आम्ही पुऱ्या बनवतोय. देवांशला ब्लॉग काढायला सांगितलंय मी, त्याला जायचं होतं बाहेर, 2 मिनिटं थांबवलंय त्याला, नंतर जा पाहिजे तर आमचं काम करून जा. असे दोघंही काम चालू आहे, ब्लॉग काढायला कोण नाही म्हणून देवांशला बोललो की ब्लॉग काढ बाबा.
व्यवस्थित आहे ना, जाड नाही ना?
चालू आहे.
हां हां, व्यवस्थित मध्यम आहे.
तर बघू शकता अजून चालू आहे आता.
ते काढून टाक.
आता एक मिनिट दाखवतो. हे बघा काय बनवलं. स्टार बनला स्टार.
ही पण पुरी टाक.
हां.
हे उचल ना.
टाक ही पण.
याची कुठे पुरी होणार आहे?
मग काय झालं, चांगले झाले, राहू दे स्टार.
बनव ना त्याच्यात.
स्टार झाला स्टार, मस्त झाला बघ.
हां, हे उचल.
अरे काय झालं? हे घे. तर बघू शकता माझं काम चालू आहे, पुऱ्या छापून हे करणं, काढणं, आणि मम्मी बनवते. तर म्हटलं चला आता आपण नंतर दाखवूया, सध्यापुरती तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
लाटते मी.
बघू शकता मम्मी तिळगुळ ठेवते देवाला.
इथे ताट नाही ठेवायचं. हे इथे पप्पांचं ठेवलं.
हा ते बघ ठेवलंय ना.
वरती पण ठेवलं काय?
नाही वरती नाही ठेवलं, तर सर्व इथंच ठेवलं.
एकच ठेवलं.
काय करू, सर्व देवांना इथंच ठेवलंय.
ठीक आहे. माझं तुम्हाला करतो.
हे घे. तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. देवाला तर ठेवलंय.
माझा तिळगुळ घ्या, गोड गोड बोल.
हो, लाडू दिला पहिले, लाडू खाऊन. तर माझ्याकडून सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मम्मी मंदिरात आली आहे तिळगुळ ठेवायला.
तेव्हा पहिले पाय पडते. पाय पडते.
क्या बोला? ज्यादा नहीं बोल रहा.
मी ठेवले आहेत पण ब्लॉगमध्ये नाही काढलं, आता दाखवतो थोडं, काढू परत.
इथे असले ना जाऊ. तिथे ठेवलेत ना आता.
उभी राहा पाहिजे तर अशी उभी राहा ना
इकडे बघा इकडे.
इकडे, अशी तोंड इकडेच कर आणि पाया पडतेस ना. इकडे बघ, इकडं थांबा. केला ना.
हम्म.
आता पहिले देवाला गोड गोड बोला. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
गेली पतंग आता, ती नाही निघणार. एक काम कर, तिला मधून कापी, खाली पडेल बघ बरोबर.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
म्हणजे तो खेचतोय बघ. अबे
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
थांब.
माझ्या सर्व देवांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये. आज बघा काय स्पेशल जेवण आहे, दाखवतो तुम्हाला. पुरी भाजी आणि श्रीखंड. म्हटलं भात पण वगैरे तर नंतर. तर म्हटलं चला आता आम्ही घेतो जेवायला, तुम्ही पण आहे जेवायला. सध्यापुरते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग पूर्ण झालेला आहे, तर तो तुम्ही जाऊन बघा. तर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी पण माझं चॅनल जाऊन सबस्क्राईब करा. आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये नव्याने, तोपर्यंत बाय बाय.